वळूयात पुढच्या बातमीकडे. Dhananjay Munde पुरावे सादर करण्यासाठी एसीबीनं आज Anjali Damania यांना बोलावलंय. मुंडेंविरोधात सर्व पुरावे द्यावेत अशी मागणी लाचलुचपत विभागानं दमानिया यांना दिलेल्या पत्रात म्हटलंय. दरम्यान एसीबीला आणखी एका घोटाळ्याची माहिती देणार असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडला मकोकामधून बाहेर काढलं जाईल अशी शंका सुद्धा दमानिया यांनी व्यक्त केली आहे.
आणि तिथे मी कृषी घोटाळा आणि आणि एक जो घोटाळा माझ्याकडे आला होता त्याचीसुद्धा माहिती त्यांच्यापर्यंत देणार आहे. अँटी करप्शन ब्युरोला खरं तर ऑफिस ऑफ प्रॉफिटशी काही घेणं देणं नाही आहे, तरी पण ऑफिस ऑफ प्रॉफिटसुद्धा कसं झालं होतं, त्यांनी राग घोटाळासुद्धा कसा केला आहे याचीसुद्धा माहिती मी त्यांच्यापर्यंत देणार आहे. आणि मी जे nano urea and nano D A पीच्या बॉटल्स मागवल्या होत्या, अगदी रिटेल ऑनलाईन मागवल्या होत्या, त्याच्या इनव्हॉइस सकट त्या बॉटल्ससुद्धा मी अँटी करप्शन ब्युरोला सुपूर्द करणार आहे. त्यांचे अर्ज येत राहणार आहेत, हळूहळू केसला डायल्यूट केलं जाणार आहे आणि त्यांना मकोकातनं बाहेर काढण्यासाठी कदाचित हा प्रयत्नसुद्धा असेल, कदाचित उद्या उठून बाहेर वाल्मिक कराड बाहेरसुद्धा येतील, आल्यावर भाजपतसुद्धा प्रवेश करतील, कुठे जातील, काय हे राजकारण करतील, काही भरोसा नाही आहे. आपण आपलं लढण्याचं काम करणार आहेत. धनंजय देशमुखसुद्धा लढण्याचं काम नक्कीच करतील आणि त्यांच्याबरोबर त्यांना साथ द्यायला मी शेवटपर्यंत राहीन, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे.